शिरशिंगे हा प्रकल्प 2012पासून बंद होता आणि मी याच्यासाठी हा विषय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन पाटबंधारे मंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांच्या ज्याला निदर्शनाला आणून दिला. त्यावेळेला त्यांनी ह्या प्रकल्पाच्या संदर्भातल्या अडचणी जाणून घेतल्या आणि हा 101 कोटी रुपये ह्या प्रकल्पावर यापूर्वी खर्च झालेला होता आणि नव्याने आमच्या मंत्रिमंडळाने 609 कोटी रुपयेची सुधारित मान्यता या प्रकल्पाला दिलेली आहे. त्याच्यामुळे आता हा मध्यम प्रकल्प या भागामध्ये साकार होईल आणि हा जो प्रकल्प आहे हा शिरशिंगे गावात होत असला तरी शिरशिंगेसह वेर्ले, कलंबी, सांगेली, साबरवाड अशा अनेक गावांना, माडखोल अशा अनेक गावांना या प्रकल्पाचा फायदा होणार आहे आणि त्याच्यामुळे हा संपूर्ण भाग सुजलाम सुफलाम होणार आहे. आणि दुसरं वैशिष्ट्य असं आहे की हा भागामध्ये जर आपण गेला तर आपल्या लक्षात येईल की काश्मीरच्या खोऱ्यामध्ये जी वैशिष्ट्य आहेत ती सगळी वैशिष्ट्य ही शिरशिंगे गावामध्ये आहेत. त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये हा प्रकल्प ज्याप्रमाणे शेतकऱ्यांचं आयुष्य बदलेल त्याचप्रमाणे या भागामध्ये पर्यटनसुद्धा मोठ्या प्रमाणात साकार होण्यामध्ये या प्रकल्पाचा मोठा वाटा राहणार आहे. बराच काळ प्रकल्प बंद राहिल्यामुळे अनेक प्रश्न हे स्थानिक पातळीवरचे आहेत. उद्या मी त्या ठिकाणी चर्चेसाठी जाणार आहे. त्याच्यापूर्वी आज योग्य ती माहिती ही डिपार्टमेंटमधून घेण्यासाठी आता डिपार्टमेंटची मीटिंग इथं बोलवलेली आहे आणि मग ते ग्रामस्थांशी बोलून लवकरात लवकर हे काम पुढे न्यायला लागेल. त्याच्यामध्ये वनजमिनींचे काही प्रश्न आहेत, त्या संदर्भात निर्णय घ्यायला लागतील आणि सगळ्यांचं कॉर्डिनेशन करून लवकरात लवकर हे प्रकल्प हा कसा सुरू करता येईल हे.